आंतरराष्ट्रीयसह राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेतील तीनशे एकतीस पदक विजेत्यांना रोख पारितोषिकाने गौरवित करून पुण्यात जल्लोषात राष्ट्रीय क्रीडा दिन साजरा करण्यात आला. खेलो इंडियासह आंतरराष्ट्रीय खेळाडूंसाठी अठ्ठावन्न कोटींचा अतिरिक्त निधी मंजूर करून रोख बक्षिसे ही खेळाडूंच्या कष्टांना दिलेली दाद असल्याचे प्रतिपादन उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी केलं आहे. क्रीडा दिनाचे औचित्य साधून म्हाळुंगे बालेवाडी येथील शिवछत्रपती क्रीडा संकुल गजबजून गेले होते. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या वतीनं आयोजित या सोहळ्यात आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय स्तरावरील तीनशे एकतीस विजेत्यांना सन्मानित करण्यात आले. या खेळाडूंना एकूण बावीस कोटी एकतीस लाख रुपयांच्या पारितोषिकाची थेट देणगी मिळाली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते तेरा आंतरराष्ट्रीय व तीनशे अठरा राष्ट्रीय स्तरावरील खेळाडूंना पारितोषिके देण्यात आली. सुवर्णपदक विजेत्यांना प्रत्येकी सात लाख, रौप्य पदक विजेत्यांना पाच लाख आणि कांस्य पदक विजेत्यांना तीन लाख रुपयांचे बक्षीस जाहीर करण्यात आले. कार्यक्रमात मिशन लक्षवेध हाय परफॉर्मन्स सेंटर या महत्त्वाकांक्षी योजनेच्या लोगोचे अनावरणही पवार आणि क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते झाले. याप्रसंगी ऑलिम्पिक पदक विजेता स्वप्नील कुसाळे, आमदार बाबाजी काळे, क्रीडा आयुक्त शीतल तेली उगले, सहसंचालक सुधीर मोरे, माजी क्रीडा प्रशासक नामदेव शिरगावकर, प्रशिक्षक संजय शेटे आदी मान्यवर उपस्थित होते. अजित पवार म्हणाले की महाराष्ट्राच्या खेळाडूंनी सलग दुसऱ्यांदा राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत पदकांचे द्विशतक झळकावले आहे, जे राज्याच्या क्रीडा परंपरेला अभिमानास्पद आहे. खेळाडूंच्या मेहनतीतून राज्याला मिळालेले यश हे तेरा कोटी महाराष्ट्राच्या जनतेचे सामूहिक अभिमानाचे कारण आहे. खेलो इंडियासह इतर आंतरराष्ट्रीय स्पर्धांसाठी क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलेल्या अठ्ठावन्न कोटींच्या निधीच्या मागणीस तात्काळ मंजुरी दिली आहे. खेळाडूंना आवश्यक त्या सुविधा देऊन महाराष्ट्राने ऑलिम्पिकसह जागतिक स्तरावर वर्चस्व निर्माण करावे हे आमचे ध्येय आहे, असे त्यांनी नमूद केले. क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे म्हणाले की आरोग्यदायी महाराष्ट्र, क्रीडामय महाराष्ट्र हे आमचे ध्येय आहे. राज्याचे नवीन क्रीडा धोरण लवकरच जाहीर करण्यात येईल, असेही त्यांनी सांगितलं.